नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं पुन्हा एकदा Vibha's Mejwaniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पावसाळ्यात मिळणारी सर्वात पौष्टिक रानभाजी ती म्हणजे कंटोळीची भाजी आज आपण बनवून घेणार आहोत. काही भागात याला कटुरले, काटला किंवा फागला सुद्धा म्हणतात. ही भाजी पौष्टिक तर आहेच, पण घरच्या मोजक्या साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी आहे. ही कंटोळी दिसायला कारल्यासारखी असली तरीही अजिबात कडू नसतात. ह्यांची भाजी करायला सुद्धा सोपी आणि खायला सुद्धा चविष्ट लागते. तर मी ही पाव किलो कंटोळी घेतली आहेत. ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. यांच्या काट्यांमध्ये कधी कधी माती चिकटलेली असते, त्यामुळे सर्वात आधी ही स्वच्छ धुवून घेऊयात. तर आपण हे स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ही भाजी कापताना त्याच्या देठाचा भाग कापून टाकायचा आणि शेवटचा भाग सुद्धा हलका कापून टाकायचा. आता ह्याची पातळ कापं करून घेऊयात. ही बघा, सगळी कंटोळी आपण कापून घेतली आहेत. ह्याप्रमाणे चकत्या करून घेतल्यात. आता भाजी करून घेऊयात. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल घेतलंय. ह्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्यात, त्या घेते. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती कांदा भाजून घेऊयात. कांदा छान भाजला गेला की पाव चमचा हळद ॲड करायची. हळद सुद्धा कांद्यासोबत मिक्स करूयात. हळद मिक्स केल्यावर कापून घेतलेली कटुरली ॲड करायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घेऊयात आणि पाण्याचा हबका मारूयात. आता हे सगळं पुन्हा मिक्स करून झाकण ठेवून आपण ही भाजी मंद आचेवरती छान वाफवून घेणार आहोत. भाजी वाफायला ठेवल्यावर अधेमध्ये ढवळून घ्यायची, म्हणजे कढईला चिकटत राहणार नाही. तर आपण मंद आचेवरती पंधरा मिनिटे भाजी छान वाफवून घेतली आहे. शिजली का ते चेक करूयात. ही बघा, भाजी खूप छान शिजली गेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर घेऊयात. अर्धी वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. पुन्हा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि भाजीला फक्त दोन मिनिटे वाफ काढूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, आपली मस्त कंटोळीची भाजी तयार आहे. आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. पावसाळ्यात ही वर्षातून एकदाच भाजी उपलब्ध असते, पण या भाजीमध्ये भरपूर पोषक तत्वे असतात. शिवाय ह्यावर फवारणी वगैरे केलेली नसते, त्यामुळे बाजारात ही भाजी दिसली तर आवर्जून घरी आणा आणि ह्या पद्धतीने नक्की बनवून पहा.
अळूची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी मी अशी अळूची पाने घेतली आहेत. ही अळूची पाने आपल्याला वर्षभर बाजारात उपलब्ध असतात. महत्त्वाचं म्हणजे ह्या पानांपासून आपण वडीसुद्धा बनवू शकतो. अळूच्या भाजीसाठी पातळ अळूची पाने सुद्धा वापरतात. जर तशी पाने असतील तर ती सुद्धा घेऊ शकता. पाने आणि देठ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी अळूची आठ ते दहा पाने वापरणार आहे. पाने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पानांच्या मागच्या जाड शिरा काढून टाकायच्या. जसं आपण अळूचे देठ सोलून घेतो तशाच ह्या शिरा काढून टाकायच्या आहेत. ह्यांना सुद्धा थोडीफार खाज असते. सर्व पानांच्या शिरा काढून झाल्यावरती पानं ह्या पद्धतीने दुमडून एकावर एक सगळी पानं ठेवायची आणि पानांचा रोल करून घ्यायचा. पानांचा रोल केल्यावर रोलचे उभे दोन ते तीन भाग करून घ्यायचे आणि एक एक भाग बारीक कापून घ्यायचा. हे बघा, मी सगळी पानं बारीक चिरून घेतली आहे. आता देठ कसे कापायचे ते पाहूयात. अळूचे देठ स्वच्छ धुतल्यानंतर दोन्ही बाजूंनी थोड्या थोड्या अंतरावर कापून टाकायचे आणि हे अळूचे दांडे आपल्याला ह्या पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत. ह्याची सालं नखांनी अगदी सहज वेगळी होतात. दांडीच्या सालींना खाज असते म्हणून अळूचे दांडे सोलून घ्यायचे. दांडे सोलल्यानंतर अर्धा अर्धा इंचावर कापून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीने. तर इथे मी सगळ्या अळूच्या दांड्या आणि अळूची पाने कापून घेतली आहेत. ही कशी शिजवायची ते मी तुम्हाला पुढे सांगते. एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. अर्धी वाटी तूरडाळ घेऊयात आणि अर्धी वाटी मुगडाळ घ्यायची आहे. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणतीही डाळ किंवा कडधान्य घेऊ शकता. आपल्याला ह्यामध्ये पाणी घेऊन डाळ आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे डाळ आणि शेंगदाणे दोन वेळा स्वच्छ धुवून पाणी गाळून कुकरमध्ये घेतले. हे आपल्याला अजिबात भिजत ठेवायचे नाहीयेत. ह्यामध्ये मी चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेते. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेलं अळू ॲड करूयात. अळू घेतल्यानंतर ह्यामध्ये शिजवण्यासाठी पाणी ॲड करायचं आहे. खूप जास्त पाणी वापरायचं नाहीये. जेवढी अळूची पाने बुडतील तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, अगदी बरोबर अळूची पाने बुडतील एवढंच पाणी आपण घेतलंय. आता झाकण लावून आपण याच्या मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घेऊयात. किंवा तुमच्या कुकरला भाज्या किंवा डाळी शिजण्यासाठी जेवढा वेळ लागत असेल तेवढा वेळ कुकर गॅसवरती ठेवून अळू आणि डाळी शिजवून घेऊयात. तर आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्यात. हे बघा, डाळी आणि अळू खूप छान मऊसर शिजलं गेलंय.
आता यामध्ये दोन चमचे बेसन किंवा डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. आपण ह्यामध्ये कुठचंही वाटण वापरणार नाही आहोत, त्यामुळे अळूला घट्टपणा येण्यासाठी आपण दोन चमचे बेसन ॲड केलं. चिंचेचा कोळ घेऊयात. लिंबा एवढी चिंच भिजवून त्याचं पाणी ॲड केलं. चिंचेमुळे अळूला छान चटपटीतपणा येईलच, शिवाय घशाला खास सुद्धा येणार नाही. आता हे आपण अळूच्या भाजीत मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे असा हँड बीटर असेल तर ह्या पद्धतीने अळू घोटून घ्यायचं, म्हणजे सगळं छान एकजीव होऊन मऊसर भाजी तयार होते. आता या अळूला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती तडका पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये चार चमचे तेल सुद्धा घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी ॲड करायची. मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा जिरं ॲड करायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने घेऊयात. आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून ॲड करायच्या. साधारण अर्धा मिनिट ही फोडणी परतून घ्यायची. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद ॲड करायची. पुन्हा अर्धा मिनिट फोडणी परतून घ्यायची. आता ही बनवलेली फोडणी आपल्याला अळूच्या भाजीमध्ये ॲड करायची आहे. तुमच्याकडे जर असा तडका पॅन नसेल तर कुठच्याही छोट्या पातेल्यामध्ये फोडणी तयार करून घेऊ शकता. फोडणी अळूच्या भाजीमध्ये मिक्स करूयात. आपल्याला जेवढी पातळ ही भाजी हवी असेल तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. इथे मी एक ग्लासभर पाणी ॲड करून भाजी पातळ करून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेऊयात आणि शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर अळूची भाजी नैवेद्यासाठी बनवणार असाल आणि लसूणचा वापर जेवणात करत नसाल तर लसूण नाही वापरला तरीही चालेल. आता या भाजीला एक उकळी काढून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि अळूच्या भाजीचा घमघमाट पूर्ण घरभर पसरलेला आहे. आहे की नाही अळूच्या पातळ भाजीची सर्वात सोपी पद्धत? जो कोणी पहिल्यांदा बनवत असेल तो सुद्धा अगदी सहज बनवेल एवढी सोपी पद्धत आहे. भांड्यांचा जास्त पसारा नाही की कडधान्य भिजवण्याची सुद्धा गरज नाही. ही भाजी आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर सर्वात आधी आपल्याला चिंच भिजत ठेवायची आहे. इथे मी चिंचेचा लिंबा एवढा गोळा घेतलाय. ह्यामध्ये दोन वाटी गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी खूप जास्त उकळतं नसावं, पण गरम असलं पाहिजे. आता हा चिंचेचा गोळा पाण्यात मिक्स करून घेऊयात आणि ही चिंच आपण दोन तास भिजत ठेवूयात.
अळूवडीसाठी मी अळूची पानं घेतली आहेत. अळूची पानं दोन प्रकारची असतात. अळूच्या वडीसाठी जाड पाने घ्यायची. ह्या पानांना हलकी शाईन असते आणि थोडी जाडसुद्धा असतात. पाने स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. पानाचा देठ कापून टाकायचा आणि पानाच्या जाड शिरा हलक्या काढून टाकायच्या. शिरा काढताना पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची. देठाची शिर कापल्यानंतर बाजूच्या मोठ्या दोन शिरासुद्धा हलक्या काढून घ्यायच्या. शिरा काढून झाल्यावर लाटणीने ह्या शिरांवर लाटून घ्यायचं, म्हणजे पान एकदम सपाट बनतं आणि फोल्ड करायला सोपं जातं. ह्याच पद्धतीने बाकीची पानं सुद्धा अशीच लाटून घेऊयात. आपण जी चिंच भिजत ठेवली आहे त्याचा संपूर्ण अर्क पाण्यामध्ये विरघळलाय. आता हे पाणी आपण गाळून घेऊयात. आपण चिंचेचं फक्त पाणी वापरणार आहोत. आता या चिंचेच्या पाण्यात गूळ घेऊयात. जेवढी चिंच घेतली होती तेवढाच मी इथे गूळ घेते. गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे, ह्यामुळे तो पाण्यात लवकर विरघळला जाईल. ह्याऐवजी गुळाची पावडर मिळते ती सुद्धा घेऊ शकता. पाव चमचा हळद घ्यायची आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर घेऊयात. तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर घेऊयात. अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. दोन ते तीन चिमूट एवढा हिंग घेतलाय आणि दोन चमचे तीळ घ्यायचे आहेत. आता हे सगळं साहित्य चिंचेच्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. गूळ सुद्धा किसून घेतल्यामुळे पटकन विरघळतो. सगळं साहित्य पाण्यात मिक्स केल्यावर दोन वाटी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. ह्यामुळे वडीला छान कुरकुरीतपणा येईल. आणि पाव वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे पानांचा रोल अजिबात सुटत नाही. पाने एकमेकांना छान चिकटली जातात. आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जास्त पातळ असता नाही. इथे मी जे चिंचेचं पाणी घेतलं होतं त्यामध्ये सगळी पिठं भिजून घेते. एक्स्ट्रा पाणी यामध्ये वापरणार नाहीये. जर तुमचं मिश्रण खूपच कोरडं झालं असेल तर मात्र पाणी ॲड करू शकता आणि चुकून पातळ झालं असेल तर अजून बेसन घेऊ शकता. तर मी इथे हे पीठ छान मिक्स करून घेतलंय. ह्यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घेऊयात आणि पुन्हा सगळं छान एकजीव करायचं आहे.
तर आपलं पानांना लावायचं मिश्रण तयार आहे. आता पानं कशी लावायची ते पाहूयात. सगळ्यात आधी आपण मोठं पान ठेवूयात, त्यावरती बनवलेलं मिश्रण लावून घेऊयात. मिश्रण खूप जास्त जाड लावायचं नाहीये, पातळ लावून घ्यायचं. बॅटर पातळ लावल्यामुळे पानांचा रोल चांगला होतो आणि वडीला पिठापेक्षा पानांचा स्वाद जास्त येतो. मोठ्या पानाला बॅटर लावून झाल्यावर मध्यम आकाराचं किंवा लहान आकाराचं पान घेऊन मोठ्या पानाच्या मध्यभागावरती अर्ध पान येईल ह्या पद्धतीने ठेवायचं आणि ह्याला सुद्धा बॅटर लावून घ्यायचं. पुन्हा मध्यम किंवा लहान आकाराचं पान घेऊन मोठ्या पानाच्या दुसऱ्या बाजूला ठेवायचं आणि ह्याला सुद्धा बॅटर लावून घ्यायचं. आपण इथे तीन तीन पानांचा रोल बनवून घेणार आहोत आणि आपण जे बॅटर बनवलंय ते बारा पानांना सहज पुरवठ्यात येतं. आता ही पानं आपण दुमडून घेऊयात. सर्वात आधी साईडने दुमडून घेऊयात. दुमडल्यानंतर वरच्या बाजूला पुन्हा बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे रोल सगळीकडून चिकटला जाईल. पुन्हा दुसरी बाजू दुमडून वरच्या बाजूला बॅटर लावून घ्यायचं. आता पान खालून थोडं जास्त वरच्या साईडला दुमडून घ्यायचं आणि बॅटरचा पातळ थर लावून घ्यायचा. बॅटर लावून झाल्यावर रोल करून घ्यायचा. रोल आपल्याला अजिबात पोकळी न ठेवता दुमडून घ्यायचा आहे. ह्यामुळे वडीला भरपूर लेयर्स पडतील. हा बघा, आपला मस्त असा हिरवागार रोल तयार आहे. आता या रोलला बाजूने सुद्धा बॅटर लावून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबातच रोल सुटणार नाही. ह्याच पद्धतीने बाकीच्या पानांचे सुद्धा रोल बनवून घेऊयात. इथे मी एका प्लेटला तेल लावून घेते. ह्यामुळे रोल वाफवायला ठेवल्यानंतर प्लेटला चिकटणार नाही. कढईमध्ये चार ग्लास पाणी घेतलंय आणि ते थोडं गरम सुद्धा करून घेतलंय. ह्यावरती ही प्लेट ठेवूयात आणि यावर वडीचे रोल ठेवूयात. आता झाकण लावून आपण हे रोल मीडियम फ्लेमवरती पंधरा मिनिटे वाफवून घेऊयात. तर पंधरा मिनिटे आपण रोल वाफवून घेतलेत, खूप छान वाफले गेलेत. आता हे थंड करून घेऊयात. रोल थंड करून घेतल्यावर वड्या पाडून घेऊयात. सुरीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे सुरीला वडी चिकटत नाही. खूप पातळ वड्या कापायच्या नाहीयेत, दीड ते दोन सेंटीमीटरमध्ये वड्या कापून घ्यायच्या. मी इथे एक रोलच्या वड्या कापून घेतल्यात. आता या फ्राय करून घेऊयात. अळूवडीचा रोल वाफवून घेऊन आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये चांगला टिकतो. तुम्हाला जेव्हा हवा तेव्हा बाहेर काढून तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. वड्या आपण डीप फ्राय करून घेणार नाही आहोत, तर कमी तेलात शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी पॅनमध्ये तेल घेऊन आपण वड्या तेलात सोडतोय. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
वड्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटात आपण अलटून पलटून वड्या छान फ्राय करून घेतल्यात. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि शिल्लक वड्यासुद्धा अशाच फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आपण सोप्या पद्धतीने अळूच्या खमंग कुरकुरीत वड्या तयार करून घेतल्यात. भरपूर लेयर्सवाल्या कुरकुरीत खमंग अळूवडी बनवण्याची सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.